Hello friends, Netra's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ताकातले बेसन बनवणार आहे. ताकातले पिठलं पण याला म्हणतात. आपण त्याकरता लागणारे आता साहित्य पाहूया. हे बेसन भाकरीसोबत खूप छान लागते. ताकातले बेसन हे पौष्टिक पण असते आणि तुम्ही पोळीसोबत सुद्धा पण खाऊ शकता, असे काही नाही. सगळ्यात प्रथम चार ते पाच चमचे बेसन, दही किंवा ताक. दही माझं आंबट असल्यामुळे मी अर्धी पाऊण वाटीच घेतली आहे. एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद, कोथिंबीर घेतले, मीठ घेतले, मीठ चवीनुसार. दोन ते तीन चमचे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. यामध्ये थोडी हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट जास्त टाकायची. कांदा एक, तेल हे फोडणी करता. सर्वप्रथम आपण मिक्सरमधून दह्याला आणि बेसनाला फेटून घेऊ. तुम्ही रवीने सुद्धा हे फिरवू शकता. हे पटकन होतं मिक्सरमध्ये केलं की. मी कढई तपायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालणार आहे. थोडे तेल कमीच छान वाटतं. साधारण मी दीड पळी तेल घेतले. सर्वप्रथम आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचे. मोहरी टाकली, मोहरी तडतडली. त्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे. त्यावर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे.
आज मी थोडी जाडसर घेतली आहे, एकदम एकजीव करून घेतली नाही. बेसनामध्ये अशी छान लागते. हा आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे. आपला कांदा लाल झाला आहे. त्यानंतर आपण हे लाल तिखट आणि हळद घेतली आहे ती टाकूया. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर आपण घेऊन ठेवलेलं जवळ पाणी होतं ते पाणी टाकायचं आहे. या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी येईपर्यंत तुम्ही तुमच्या आवडीनुसार मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे, कारण मी लसूण जिरं खलबत्त्यात क्रश केलं, ते उडू नये म्हणून थोडं मीठ टाकलं होतं त्यामध्ये. आता यामध्ये थोडा कोथिंबीर टाकते आणि हे जे आपण मिक्सरमधून दही किंवा ताक आणि बेसन मिक्स केले करून घेतले ते आता मी टाकत आहे. बघा आता आता हे आटणं चालू होणार आहे. बघा किती छान दिसत आहे. हा विदर्भातला लोकांच्या विदर्भातील लोकांचा फेवरेट प्रकार आहे. बघा ताकातलं बेसन भाकरी, तुम्ही याला पिठलं पण म्हणू शकता. आता का कडेकडेनी बेसन होणं चालू झालेलं आहे. फक्त हे कच्च्या बेस हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या डाळीचं हे आणि आपण कच्चं बेसन टाकलंय तर ते शिजण्याकरता थोडा याला वेळ द्यावा लागतो. आणि असं वाटलं आता हे पटकनच घट्ट होते, हा भरपूर शिजलं नाही आहे, तसं मीडियम याच्यावर गॅस आहे, तर आपण याला वरतून पाणी पण टाकू शकतो. कमीत कमी याला पाच ते सात मिनिटं शिजवायचं आहे आपल्याला, कारण बेसन शिजायला तेवढा वेळ लागतोच. ताकातले बेसन हे खूप झटपट होणारा प्रकार आहे. जसं साधं बेसन आपण पिठलं झटपट होतं तसं हे पण खूप झटपट होतं.
इन्स्टंट म्हणू शकता तुम्ही. तुम्ही माझी रेसिपी इथपर्यंत पाहिली आहे, त्या अर्थी तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेलच. तर आपण चला तर आता तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे पण पुढची रेसिपी हवी असेल त्याकरता मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स पाठवा. आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे मा नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल मी नवीन व्हिडिओ अपलोड केला तर. थोडा या वेळेला माझा व्हिडिओ लेट येत आहे आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता माझ्या बेसनाला शिजून पाच मिनटं झालेले आहे. याची कन्सिस्टन्सी अशी आहे, पण तुम्हाला घट्ट घट्ट बेसन आवडत असेल तर ठीक आहे, अजून त्याला घट्ट होऊ द्या. माझ्याकडे असेच पातळ पातळ बेसन आवडतं, तर मी हे प्लेटमध्ये सर्व करत आहे. यावर आपण थोडा कोथिंबीर टाकूया, सजवूया. बघा किती छान दिसत आहे. तुम्ही पण बनवा आणि मला जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी. करून पहा आणि खाऊन पहा आणि या ताकातल्या बेसनाचा आस्वाद घ्या. Thank you.